जागतिक महिला दिनानिमित्त गतवर्षीप्रमाणे सुगंधा प्रतिष्ठान आयोजित दहा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता जागर नारी शक्तीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी महिला भगिनींसह ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन लोकनियुक्त सरपंच प्राध्यापिका सौभाग्यवती सुवर्णाताई सुरेशराव बाणकर यांनी केले आहे. महिला दिनानिमित्त कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या महिलांच्या नावाचा लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. विजेत्या महिलांना आकर्षक पैठणी साडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. दरम्यान सायंकाळी सहा ते सात या वेळेत शालेय विद्यार्थी व महिलांचा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम होईल. सायंकाळी सात वाजता प्रसिद्ध शिवचरित्रकार कीर्तनकार हरिभक्त पारायण गीतांजली झेंडे यांचे विशेष व्याख्यान होणार आहे. एकादशी निमित्ताने कार्यक्रम संपल्यानंतर फराळ होईल. तरी महिला भगिनींच्या कलागुणांचं कौतुक व सन्मान करण्यासाठी ब्राह्मणी व परिसरातील ग्रामस्थ महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सुगंधा महिला प्रतिष्ठानकडून करण्यात येत आहे.